शेतकरी मामा नॉलेज या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता मी तुम्हाला सांगतो की आपण खोडीवर फवारा मारत नाही. पावसाळा आला की आपल्याला वाटते की खोड आपला चांगला आहे, आपल्याला काही टेन्शन नाही आहे की आपलं झाड खराब होईल किंवा काही होईल. हे पाहू शकता, पाण्याच्यानं काय होते, बरेच किटाणू झाडाच्या बुडावर चढते, बुडातही राहू शकते आणि इथंही राहू शकते. त्याच्यासाठी तुम्ही काय करा, प्रोफेस सुपरचा जो फवारा राहते, प्रोफेस सुपर, ते दहा दहा मिली एका एका पंपात टाका. दहा मिली एका चार्जिंगच्या पंपात टाका, दहा किंवा बारा मिली हे टाका आणि त्याचा स्प्रे तुम्ही पुरे इकडे मारून द्या, खोडावर, खोडाच्या खाली, जमिनीवर प्रोफेस सुपरचा. त्याच्यानं काय होते, अळ्या अळ्या नाही लागत आणि कोणताही डिंक्या रोग लागत नाही, त्याच्यानं आराम पडते. कारण का तुम्हाला सांगतो, डिंक्या रोग आला का त्याचा इलाज आहे नाही. कारण का डिंक्या रोग जो राहते तो झाडाला खराब केल्याशिवाय सोडत नाही. मेन गोष्ट म्हणजे कशी आहे, डिंक्या रोग जर समजा आला, समजा म्हणा इथं जर असा एवढा भाग खराब झाला, त्याच्यातून असा फेस निघते. तुम्ही बरेच तुमच्या झाडावर पाहिला असेल तुम्ही फेस आता, कारण का माझ्या झाडावर काही डिंक्या रोग किंवा कोणताही रोग आहे नाही, त्याच्यानं मी तुम्हाला काही ते काही दाखवू शकत नाही, कारण का मी तो फवारा मारलेला होता. आता मी तुम्हाला सांगतो की इथं असा फेस आल्याच्या नंतर आतून जे आपण खोरतो, जे याची साल अशी काढतो, साल काढल्याच्या नंतर तुम्हाला अळ्या दिसन त्याच्यात. तर ते पुरं सफा घेऊन घ्यायचं करून, सफा केल्याच्या नंतर ते कीटकनाशकचा कोणताही फवारा घेऊ शकता, पराठीवरला किंवा कोणताही ठोस औषध घ्यायचं आणि पंपात टाकायचं आणि ते पहिले धुवून काढायचं. धुवून काढल्याच्या नंतर तुम्ही काय करा, गाईचं गोमूत्र घ्या आणि चुना घ्या, तो असा घट्ट पेस्ट करा आणि तो असा याले लावून द्या, त्यानं बरंच काही आराम पडते. आता दुसरा मुद्दा सांगतो तुम्हाला की आता झाड आपलं खोड एकदम नॉर्मल चांगलं आहे, बरोबर. चांगलं खोड राहिल्याच्या नंतर तुम्ही काय करा, प्रोफेस सुपरचा जो फ हे राहते, प्रोफेस सुपर औषध, प्रोफेस सुपर औषध हे बारा मिली घ्या आणि एका बॅटरीच्या पंपामध्ये टाकून द्या आणि तो फवारा तुम्ही स्प्रे तुम्ही मारू शकता. ह्या ह्या इथं ह्या फांदीवर इथून खाली जमिनीवर चांगलं पद्धतशीर दाट मारा, त्याच्यानं डिंक्या रोग तुमचा येणार नाही आणि झाड तुमचं चांगलं राहील. आता आपण पाहू की आपण संत्र्याच्या खांद्या आपण लावलेल्या आहे, हे पाहू शकता. हे संत्र्याची खांदी लाव लावली आपण, तर याची सोय कशी करायची, काय करायची. आपण बऱ्याच खांद्या लावलेल्या आहेत, हे पाहून घ्या. तिथंही लावल्या आहे, तिथंही लावल्या आहे, अशा बऱ्याच खांद्या आपण लावलेल्या आहे. तर आपण आता काय करायचं, हे जे आहे सध्या कोणतंही खात लागन तर स्प्रे मारायचा, कोणत्याही कीटकनाशकचा जो नॉर्मल, पण याले सध्याच्या कंडिशनले आता ह्या झाडाले नाही काही तर दोन महिने झाले आहे लावा लावाले झाड, हे हे झाड लावाले दोन महिने झालेले आहे. त्याच्यानं मी तुम्हाला सांगतो की याले सध्याच कोणतंही खात टाकू नये. झाड पद्धतशीर चांगलं लागल्यावर हे बघू शकता, हे पाहू शकता. हे अशा फांद्या बारीक बारीक ह्या नवत्या काढल्या अशा पाच सहा ठिकाणी एका झाडावर आपल्या अशा, तर हे आपल्या एकाच ठिकाणी आहे, तर पाच सहा ठिकाणी नवत्या काढल्या तेव्हाच तुम्ही काय करायचं, मस्त असं डी ए पी कोणतंही खात टाकून द्यायचं. इतकालं इतकालं म्हणजे अर्धी मूठ रिंग करून असं टाकून द्यायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही आठ दिवसांना फरक पाहून घ्या, तुमचं झाड बरोबर तुम्हाला सांगतेस. हे पाहू शकता पुरे नवत्या नवत्या काढून आणि झाड तुमचं चांगलं राहील आणि पटकन झाड बनन. आता आपण हे झाड पाहून घ्या, हे झाड पाहून घ्या आणि हे झाड पहा, हे आपण दोन महिने झाले लाव लावलेलं आहे. तर आपण आता काय काय करायचं, नॉर्मली खात टाकायचं. आता मी तुम्हाला सांगितलं खात कसं टाकायचं, काय टाकायचं. आणि ते जे खांडणी तुम्ही पाहू शकता ते मागच्या वर्षी जे आहे ते मी पाहून घ्या, मी किती बनवलेली आहे ते खांडणी, कसं मस्त झाड ते झालेलं आहे. तर मी तुम्हाला सांगतो, म्हणजे म्हणजे माझे हर एक व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हर एक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मी की लहान झाडाची सोय कशी करायची, काय करायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे झाड आहे हे झाड पद्धतशीर लागल्याशिवाय कोणतंही खात टाकू नये, नाहीतर झाड तुमचं मरून जाईन. हे हे झाड याले पहिले पाहू अशा पुऱ्या नवत्या निघू द्यायच्या आणि त्याच्यानंतरच खात टाकायचं. आता आपण हे जे राय आहे आपले सल, हे सल असं आपलं वावरात चक्कर टाकला की असे सल हे असे मोडून टाकायचे, हे पेठ्यातले सल. याच्यानं फायदा काय होते की तुमच्या झाडांना पेठा घेते. आता बरेच लोक काही म्हणते की झाडाचा मंदातला फांदा कापला, ह्या ह्या मंदातला खांदा कापला की झाड असं चांगलं बनते. तुम्ही सांगा की हे झाड असं इथून कापलं की झाड कसं बनन, म्हणजे त्या झाडाला दुःख झालंच. हे हे मंदातला खांदा कापला की झाड बनते म्हणते, असं कसं झाड बनते? हे झाड कापल्यावर तर झाडाला तर दुःख व्हायलाच पाहिजे. त्यानं तुम्हाला सांगतो झाडाची कटिंग करा नाही तर एक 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 हातने म्हणजे इतकाली दोन दोन तीन तीन फूट कापा फक्त, त्याच्यावर तर कापू नका. आणि कापल्याच्या नंतर चांगला फवारा मारा लागते झाडावर, नाही तर झाड तुमचं बेकार होण्याची शक्यता आहे. त्याला पुरी बुरशी लागन त्या झाडाले आणि ते झाड म्हणजे तक तक असे रोगट पिवळेपणा येईन आणि ते झाड मरून जाईन. आणि तुम्हाला हे एक झाड सांगतो, हे पाहू शकता. आता मी हे झाड पाहिलेलं आहे, ह्या झाडाला किती सोय आहे, अतिशय मस्त सोय आहे. हे पाहून घ्या, मागच्या वर्षीचं झाड आहे हे आणि झाड झाडाची कंडिशन पाहून घ्या, कशा पद्धतीने मी उन्हाळ्याची जी सोय केली आणि कशा पद्धतीनं पाणी टाकलं, हे तुम्ही माझे व्हिडिओ तुम्ही पुरे पाहू शकता. आणि यार पुरी व्हिडिओ पाहता धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.